बुक्याच्या या गजरामध्ये आपण करूया तबला पेटीचं पूजन. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चौघामध्ये राज करी, राजा राम चौघामध्ये राज करी. वामांकित सीता माई, वामांकित सीता माई, मारुती सेवा करी, हात जोडून मारुती सेवा करी. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चौघामध्ये राज करी, राजा राम चौघामध्ये राज करी. वामांकित सीता माई, वामांकित सीता माई, मारुती सेवा करी, हात जोडून मारुती सेवा करी. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चौघामध्ये राज करी, राजा राम चौघामध्ये राज करी, राजा राम चौघामध्ये राज करी. बुक्याचा गजर झाला, तबला पेटीचं पूजन झालं आणि बुक्काही लावला गेला. बुक्का का लावायचा? तर मी म्हटल्याप्रमाणे विठू सूक्ष्म रूपाने येतो, हे सहजी कारण. आणि दुसरं कारण असं की ताला सुराची गट्टी अशी जमते आणि रसिक आणि कलाकार यांचीही नाळ जुळते, आणि मग दृष्ट न लागो सुरावटीला म्हणून लावावे बुक्क्याला. बुक्का लावायचा कारण तुमचं आमचं नातं, रसिक श्रोते तुम्ही माझ्यापासून जरा पाठी बसलाय, मला तुमच्याशी नजरानजर करता येत नाही, पण अंतरी तुमचं दर्शन आहे बरं का. मी तुम्हाला उद्देशून सुद्धा बोलतीये, तुम्हाला उद्देशून सुद्धा बोलतीये. तुम्ही आम्ही मिळून भजनाचं हे अंगण फुलवायचंय आणि समर्थ सेवा ही भक्ती प्रदाच्या या नवविधा भक्तीतल्या मार्गानं फुलवायची आहे, हे निश्चितपणे. नवविधा भक्तीतला मार्ग भजन आहे. भजन करावं किंवा ऐकावं दोन्हीची एकच फलदायी वृत्ती आहे. आणि म्हणून भजन गाणारा जेवढा महत्वाचा तेवढाच ऐकणाराही महत्वाचा आहे. म्हणून एकदा रसिक श्रोत्यांसाठी आपल्याकडून टाळ्या, टाळ्या हे वंदन तुम्हा सर्वांसाठी बरं का. मग गुलालाचा अभंग येतो, भजनामध्ये मार्ग पुढं खुला होतो आणि भजन जातं पुढं. या विश्वामध्ये ना कोणतीही गोष्ट निरुपयोगी नाही बरं का, अगदी कोणतीही. एकदा असं झालं, राजा, एक गाव होतं आणि राजानं काय सांगितलं की आपल्या या गावामध्ये नेमकं काय निरुपयोगी आहे त्या वस्तूंची यादी करा आणि माझ्याकडे द्या. सगळ्यांनी वेगवेगळ्या याद्या दिल्या आणि सगळं पाहून राजानं शेवट कन्क्लुजन काढलं, या विश्वामध्ये दोन गोष्टी अगदी निरुपयोगी आहेत. कोणत्या? एक पहिला डास आणि दुसरा कोष्टी.
सगळ्या यादीतनं दोन हे जीव काहीही उपयोग नाही असं रूढ झालं बरं का. राजा म्हटला अगदी बरोबर आहे, डास एक काही उपयोगी नाही, चावतोय असतो आपल्याला, पण चटकन टाळी वाजवून फटकन त्याचा जीव घेतो. तर डास आणि कोष्टी निरुपयोगी आहे. झालं, डास आणि हे दिसेल तिथं मारा असं आज्ञाही झाली. काल थोडा पुढे गेला, राज्यावर शत्रूनं चाल केली, युद्धाची परिस्थिती आली, राजाला पलायन करावं लागलं. राजानं पळत एका जंगलामध्ये आसरा घेतला आणि जंगलात एका गुहेमध्ये तो शिरला. राजा गुहेमध्ये शिरला खरा, तिथं बसला होता, पण प्रचंड डास, इतके डास होते की रात्री भरपूर गडद अंधाराची झाली, पण डासामुळं त्याला काही झोप येईना, त्यामुळे तो जागाच राहिला. झोप येईना म्हणून तो जागा आत राहिला. तोवर असं झालं की त्याचा शोध घेत घेत शत्रूचं काही सैन्य जंगलामध्ये कळ आलं, कारण शत्रूला कळलं की राजा गुहेमध्ये गे म्हणजे जंगलामध्ये प्रवेश केलाय आणि त्यामुळे शत्रूचं काही सैन्य आलं. सैन्य बाहेर आलं, राजाला झोप नव्हती, तो जागा होता आणि त्याला गुहेच्या बाहेर ऐकू आलं, अरे इथं राजा गेला असेल का, त्याला पकडावं आणि इथंच घेऊन जावं, म्हणजे आपला राजा आपल्याला पुरस्कार देईल. राजा आणखी थोडा आत शिरला, कारण त्याला कळलं की आता गुहेमध्ये सैन्य येणार. बराच वेळ झाला तरी काही हालचाल दिसेना. पुन्हा राजानं कानोसा घेतला, काय बोलतायत ते. सैनिक एकमेकांना म्हणत होते, अरे जाऊया चल, इथं या गुहेत कुठला राजा जाईल, कोष्ट्याचं जाळं बघ केवढं झालंय, एवढं कोष्ट्याचं जाळं इतकं झालंय, इथं कुणी गेलेलंच नसणार आहे नक्की, चल. आणि ते सैन्य निघून गेलं, कारण कोष्ट्याचं ढीगभर जाळं क्षणार्धात कोष्ट्यांनी विणून ठेवलं होतं. राजाला आताच लक्षात आलं की मी निरुपयोगी म्हणून काढलेले दोन गट, दोन जीव हे माझ्याच उपयोगी पडले. डास चावले म्हणून मी रात्री जागा राहिलो, मला शत्रूचं सगळं कळलं आणि कोष्ट्यानं जाणं जाळं विणलं म्हणून माझा जीव वाचला, कारण सैनिकांना वाटलं आतमध्ये कुणी नसणार आहे, कोष्ट्याचं एवढं जाळं आहे. मग आहे का काही निरुपयोगी? या जगामध्ये कुठलीच गोष्ट निरुपयोगी नाहीये. आता जसं गुरुपदेश घेतला, माळ आपण गळ्यामध्ये घेतली, माळकरी झालो, वारकरीही झालो. पण वारकरी केव्हा होणार आहे? षड्रिपूवर वार जेव्हा आपण करणार आहे तेव्हा खऱ्या अर्थानं वारकरी होणार आहे. माळकरी कुणी होईल, माळ घेईल, गळ्यात घालेल, पण माळेलाही महत्व आहे, अत्यंत महत्व माळेला आहे. माळ घ्यायची कशी याला महत्व आहे, फिरवायची कशी महत्व आहे, किती मण्यांची असावी महत्व आहे. मेरुमणी नंतर उलट्या दिशेनं पुन्हा जावं, ओलांडू नये, ही ही प्रथा आहे. ही माळ जपाची आमच्या समर्थांच्या हातातही नित्य आहे आणि गोंदवलेकर महाराजांसारख्या संतांच्या हातात सुद्धा आहे.
अनेक संतांच्या हातामध्ये माळ दिसते. गोंदवलेकर महाराजांना शिष्यानं विचारलं, महाराज तुम्हाला प्रत्यक्ष प्रभूंचं दर्शन झालं, समर्थांना रामप्रभूचं दर्शन झालंय, त्यांच्याही हातात माळ पुन्हा आहेच. जप केल्यानंतर दर्शन होतं तर पुन्हा पुन्हा जप का? नाही का? पुन्हा पुन्हा जप का करता? महाराजांच्या हातात पण माळ का? महाराजांनी सुंदर उत्तर दिलं. महाराज म्हणाले, हातात आमच्या माळ का आहे संतांच्या? तर आपल्याला चिकटलेल्या भक्ताचं अखंडित राहिलेलं रामनाम पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. म्हणजे महाराज जो जप करतात तो तुमच्या आमच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी नाही आहे. आणि म्हणून त्यांच्या हातात माळ आहे. या माळेला इतकं महत्व आहे की काय सांगावं. मग या माळेला पुरस्कार वाटायला लागला. या माळेला जेव्हा कळलं ना तेव्हा जपमाळही म्हणायला लागली, मी किती भाग्यवान आहे, मग आम्हाला स्पर्श होतोय आणि मग रामानामाचा उच्चार होतोय. बघूया तरी ही माळ काय म्हणतीये. जपमाळेचे मणी म्हण बोलती सुंदर आमुचे काम. जपमाळेचे मणी, जपमाळेचे मणी बोलती हो,
जपमाळेचे
मणी बोलती किती सुंदर आमुचे काम. आम्हा स्पर्शुनी भक्त देती भगवंताचे नाम. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम ही वाचा जपते चित्त शुद्ध निशांत होते. राम नाम ही वाचा जपते चित्त शुद्ध निशांत होते. प्रभु स्वरूपाशी मन हे जुळते, प्रभु स्वरूपाशी मन हे करते, सुखद सुखद संवाद. म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. स्पर्श आमुचा वाढवी भक्ती, भक्ता दे भगवंत शक्ती. स्पर्श आमुचा वाढवी भक्ती, भक्ता दे संत शक्ती, भक्ती शक्ती तैसी मुक्ती, भक्ती शक्ती तैसी मुक्ती मिळते मग भक्तास. म्हण श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम. माळ जपोनी घडले संत भासती जनु प्रतिभावंत, माळ जपोनी घडले संत भासती जनु प्रतिभावंत, अशा गुरूंचा मिळता मंत्र, अशा गुरूंचा मिळता मंत्र, जीवन सफल होणार. म्हण श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम, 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 म्हण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, म्हण श्रीराम जय राम जय जय राम. असं माळेला इतकं महत्व आहे की मण्याला स्पर्श करणं कोणत्या बोटांनी हे महत्व घेता घेता पुढे गेलो. समर्थ रामदासांच्या उत्सवाला जमलेलो असताना वास्तविक स्वामींच्या बद्दल मी बोलणं हे म्हणजे खरोखरी काजव्यानं चमकल्यासारखं आहे सूर्यापुढं. त्यामुळे मी बोलणं गरज नाही आहे, कारण समर्थ प्रत्येकाच्या हृदयात आहे. प्रत्येक गोष्टीला राम करता म्हणणारे, सातव्या वर्षी विश्वाची चिंता करणारे आपले रामदास स्वामी, बाराव्या वर्षी सावधान म्हणताच विवाह मंडपातून पळून जाणारे खरोखरी सावध आहेत की नाही? दासबोध ग्रंथ प्रपंच कसा करावा नेटका यासाठी लिहिताना संसार करताना प्रत्येकाची लक्षणं सुद्धा अभ्यासत अभ्यासत दासबोध तुम्हा आम्हाला बोध करणारा आहे. आपण बोध घेत नाही हा भाग वेगळा, पण प्रत्येक संत स्वामी आपल्याला सांगताय की बाळा पैशाच्या मागं नको लागू, नाहीये महत्वाचा पैसा. मोठं कोण म्हणताना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहिलेल्या व्यक्तीच्या बाळाला दूध हवं होतं म्हणून दूध दिल्यावर बिल आलं, एक कप दुधाला पाचशे रुपये आले. त्यांनी दिले, सहज पुढं गेलं ते दाम्पत्य. हॉटेलमध्ये राहिलेलं आणि बाळाला दूध हवं म्हणून मागितलं उत्तम हॉटेलमध्ये, पाचशे रुपयाचं एक कप दूध घेतलं. प्रवासात पुढं गेले, पुन्हा बाळाला दुधाची वेळ झाल्यावर एक टपरी दिसली चहाची. तिथं विचारलं, बाळासाठी दूध मिळेल का हो? बरंच काही फिरलो, आता नाहीये वाटेत काही. दूध मिळालं, कपभर दूध बाळही पिलं. तो पाचशे रुपये द्यायला लागल्यावर गाडी म्हणाला, गाडीवाला म्हणायला लागला, काय राव, लेकराला दिलेल्या दुधाचे पैसे घेतं काय कोण? मोठं कोण आपण बघायला पाहिजे. अहो, टपरीवरचा माणूस कपभर दुधाला अमूल्यतेनं दिलं, तेच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बिल लावलं ना. मोठं कोण हे पाहणं गरजेचं आहे. माणसाच्या जीवनात प्रपंच करताना पैशाला किती महत्त्व द्यायचं आपण ठरवलं पाहिजे. म्हणून समर्थ आपल्याला बोधात, दासबोधातून अखंडितपणे सांगतायत, पण तुम्ही आम्ही विसरतोय. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला जागं करण्यासाठी एक स्वारी अखंड ठेवली आहे, उठल्या उठल्या कानी कपाळी सांगण्यासाठी. काय? अरे जागा हो माणसा. मग वासुदेव येतो आणि सांगतो वाणीनं, जागा हो माणसा. वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम येड्या, दाम करी काम, दाम करी काम येड्या, दाम करी काम. वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम येड्या, दाम करी काम, दाम करी काम येड्या, दाम करी काम. पैशाची जादू लई न्यारी, तान्या पोराला त्याची हाव. आई चोरून घेते झेप, पैशाच्या मागून धाव. पैशाची जादू लई न्यारी, तान्या पोराला त्याची हाव. आई चोरून घेते झेप, पैशाच्या मागून धाव. जन्मापासून सारी माणसं, जन्मापासून सारी माणसं या पैशाची गुलाम रे. दाम करी काम रेड्या, दाम करी काम, दाम करी काम रेड्या, दाम करी काम. कुणी जुगार सट्टे बाज, कुणी खेळ मुंबई मटका, चांडाळ चौकडी जमता, कुणी घेत एकच गुटखा. कुणी जुगार सट्टे बाज, कुणी खेळ मुंबई मटका, चांडाळ चौकडी जमता, कुणी घेत एकच गुटखा. शर्यत घोडा चौगुर सुटला, शर्यत घोडा चौगुर सुटला, फेकला त्यान लगाम रे. दाम करी काम रेड्या, दाम करी काम, दाम करी काम रेड्या, दाम करी काम. नक्षत्रवाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, करण्याला लगीन मोडलं, हुंड्याला पैसा नस. नक्षत्रवाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, करण्याला लगीन मोडलं, हुंड्याला पैसा नस. काळीज भरलं श्रीमंतीन, काळीज भरलं श्रीमंतीन, हातात नाही लगाम रे. दाम करी काम रेड्या, दाम करी काम, दाम करी काम रेड्या, दाम करी काम, दाम करी काम रेड्या, दाम करी काम. वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. दाम करी काम रेड्या, दाम करी काम, दाम करी काम रेड्या, दाम करी काम, दाम करी काम रेड्या, दाम करी काम. ज्यांचे वंशी राम कुळधर्म सेवा, त्यांच्या वंशी जन्म द्यावा दे, द्यावा देवा. खरोखरी एकवीस पिढ्या रामाची भक्ती केलेल्या कुटुंबामध्ये समर्थांचा जन्म झाला. रामाची सेवा करता करता राम फलद्रूप होऊनी समर्थांचा जन्म झाला आणि समर्थांना प्रत्यक्ष प्रभू रामाचं दर्शन झालं. इतकंच काय, हनुमंताचंही दर्शन झालं. असे आपले समर्थ. या संतांच्या मागं संतांनी अनेक प्रकारे आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करताना, वेगवेगळं संत साहित्य निर्माण करताना प्रत्येक संत सांगताय जाग व्हा आणि अवघे जन एकत्र या. हे सोहळे कशासाठी करायचे हो? कुठलेही उत्सव का करायचे? नाहीतर काय रोजच्या प्रमाणे आरती करून कुलपाट देव ठेवता येतोच की, जाता जाता गजातून डोकावून बघून दर्शन घेता येतच की. पण नाही, हे सोहळे का ठेवले तर तुम्हा आम्हासारखी अखंड येरझाऱ्या करणारी माणसं काही काळ स्थिर व्हावी.